ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अध्याय 13. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री भगवान म्हणाले, अर्जुना, या शरीराला क्षेत्र असे म्हटले जाते. या क्षेत्राला जो जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे या शास्त्रातील ज्ञाते पुरुष म्हणतात. हे भारता, सर्व क्षेत्रांमध्ये क्षेत्रज्ञ तो मी आहे असे जाण. क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांविषयीचे जे ज्ञान तेच खरे ज्ञान असे माझे मत आहे. हे क्षेत्र म्हणजे काय, कोणत्या प्रकारचे, त्याचे विकार कोणते, त्यात कशापासून काय होते, तसेच तो क्षेत्रज्ञ कोण व त्याचा प्रभाव काय, हे मी संक्षेपाने सांगतो, ऐक. हे क्षेत्र क्षेत्रज्ञांचे ज्ञान अनेक ऋषींनी बहुत प्रकारे विविध छंदांच्या द्वारे व कार्यकारणरूप हेतू दाखवून निश्चित केलेल्या ब्रह्मसूत्रातील पदांनीही गायलेले आहे. पंचमहाभूते, अहंकार, बुद्धी, अव्यक्त प्रकृती, 11 इंद्रिये, 5 इंद्रियांचे 5 विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, देहातील इंद्रियांची जुळणी, सचेतनत्व व धैर्य इत्यादी घटक व त्यांचे विकार यांचा समुदाय असे हे क्षेत्र संक्षेपाने सांगितले आहे. अभिमानाचा अभाव, दंभ नसणे, अहिंसा, क्षमाशीलता, वागणुकीत सरळपणा, गुरुसेवा, शुचित्व, स्थैर्य, मनोनिग्रह, इंद्रियांच्या विषयांच्या ठिकाणी विरक्ती, निरहंकार वृत्ती, जन्म, मरण, वार्धक्य, दुःख व रोग हे आपल्या मागे लागलेले दोष आहेत व त्रिदोषांनी देहयुक्त आहे. अपंगत्व, मनाचे असंतुलन वगैरेंनी व्याप्त आहे अशी जाणीव असणे, अनासक्ती, स्त्री, पुत्र, गृह इत्यादिकांत लंपट नसणे, इष्ट किंवा अनिष्ट प्राप्त झाले तरी नेहमी चित्ताची समता, माझ्या ठाई अनन्य भावाची अढळ भक्ती, निवडक जागी किंवा एकांत जागी राहणे, सामान्य जनांची गर्दी न आवडणे, अध्यात्मज्ञानच नित्य आहे अशी बुद्धी असणे व तत्त्वज्ञानाच्या सिद्धांताचे परिशीलन या सर्व गुणांना ज्ञान म्हणतात आणि जे याच्या विरुद्ध दुसरे ते अज्ञान होय असे हे मी तुला सांगितले. आता जे जाणल्याने अमृत म्हणजे मोक्ष मिळतो असे जे ज्ञेय ते मी तुला सांगतो. सर्वश्रेष्ठ ब्रह्म हेच ज्ञेय असून ते अनादी आहे. ते सत किंवा असत ही म्हणता येत नाही. त्याला सर्व बाजूंनी हात व पाय आहेत, सर्व बाजूंनी डोळे, मस्तके व मुखे आहेत, सर्व बाजूंनी कान आहेत आणि ते सर्वांना व्यापून राहिले आहे. त्यात सर्व इंद्रियांच्या गुणांचा भास होणार असून वस्तुतः त्याला कोणतेच इंद्रिय नाही. ते सर्वांपासून असक्त म्हणजेच अलग असूनही सर्व भूतांचे धारण पोषण करणारे आहे. ते निर्गुण आहे व गुणांसहित गुणांचे भोक्तेही आहेत. हे ब्रह्म सर्व सृष्ट पदार्थांच्या बाहेर आहे व आतही आहे. ते अचल आहे आणि चल देखील आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे जाणण्याला दुष्कर आहे, तसेच ते दूर असून जवळही आहे. ते ब्रह्म अखंड असूनही सर्व प्राण्यांच्या रूपात विभागल्यासारखे दिसते. ते भूतमात्रांचे धारण पोषण करणारे, ग्रासणारे आणि उत्पत्तीही करणारे आहे असे जाणावे. ते ब्रह्म तेजांचंही तेज असून अंधाराच्या अत्यंत पलीकडचे आहे असे म्हटले जाते. ते ज्ञानरूप, ज्ञेयरूप व ज्ञानानेच कळणारे असून सर्वांच्या हृदयात तेच वसते. याप्रमाणे क्षेत्र तसेच ज्ञान, ज्ञेय, ब्रह्म यांचे संक्षेपतः वर्णन केले. हे सर्व जाणण्याने माझा भक्त माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. प्रकृती व पुरुष दोन्ही अनादी आहेत असे जाण आणि रोगद्वेषादी विकार व गुण हे प्रकृतीपासून उत्पन्न होतात असे समज. कार्ये, कर्मे व कर्तृत्व यास मूळ प्रकृती कारण असते व सुखदुःखाच्या भोगाला पुरुष कारण असतो असे म्हणतात. 5 कर्मेंद्रिये, 5 ज्ञानेंद्रिये, 5 विषय व एक मन मिळून 16 कार्ये, 5 महाभूते, अहंकार व बुद्धी ही 7 कर्मे आणि सर्वत्र दिसून येते ते कर्तृत्व. चेतनांश पुरुष हा सुख दुःख भोगणारा असतो, कारण पुरुष प्रकृतीत स्थित होऊन प्रकृतीजन्य गुणांचा उपभोग घेतो आणि त्याचा ज्या ज्या गुणांशी संबंध येतो त्याप्रमाणे चांगल्या अगर वाईट योनीत हा जन्म पावतो. गुणांचा संग हेच पुनर्जन्मास कारण असते. क्षेत्रज्ञ पुरुष हा प्रकृतीहून अगदी वेगळा व अत्यंत श्रेष्ठ असा परमात्माच आहे. तो या क्षेत्ररूपी देहात सापडल्यामुळे या प्रकृतीचे खेळ जवळून पाहणारा, त्यांना अनुमोदन देणारा, देहांचे पोषण करणारा, सुखदुःखांचे अनुभव घेणारा, किंबहुना या प्रकृतीकृत खेळाचा सूत्रधार असा धरला जातो. याप्रमाणे पुरुष निर्गुण व प्रकृतीच काय ती सगुण असे जो मनुष्य तत्वतः जाणतो तो विविध कार्य करीत राहिला तरी पुन्हा जन्म पावत नाही. कोणी योगी ध्यानाच्या द्वारे स्वतःच स्वतःला पाहतात, कोणी ज्ञानयोगाने तर कोणी कर्मयोगाने पाहतात. परंतु असे ज्ञान नसलेले दुसरे पुरुष गुरूंकडून हे ज्ञान श्रवण करून त्याची उपासना करतात. ऐकलेल्या उपदेशावर श्रद्धा ठेवणारे तेही मृत्यूला तरून जातात. हे भरतश्रेष्ठा, स्थावर जंगम अशी कोणतीही वस्तू उत्पन्न होते ती क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संयोगापासून होते असे जाण. परमेश्वर सर्व भूतांच्या अंतरी सारखा राहणारा व सर्व भूते नाश पावली तरी नाश न पावणारा असा आहे असे जो जाणतो तोच खरे तत्व जाणतो. कारण जो मनुष्य ईश्वर सर्वत्र सारखाच भरून राहिलेला आहे असे समबुद्धीने पाहतो तो आत्मघातकी होत नाही, म्हणून परम उत्तम गती पावतो. जो कर्मे ही सर्वथैव प्रकृतीकडूनच केली जात आहेत असे जाणतो व आत्म्याला अकर्ता असे जाणतो तोच खरा जाणतो. जेव्हा सर्व भूतांचा भिन्न भिन्नपणा एका आत्म्यामध्येच स्थित आहे आणि आत्म्यापासूनच हा सर्व विस्तार झाला आहे असे दिसू लागते तेव्हा ब्रह्माची प्राप्ती होते. अर्जुना, हा परमात्मा अनादी व निर्गुण असल्यामुळे अविकारी आहे. शरीराशी त्याचा संबंध असला तरी तो स्वतः काहीही करीत नाही व त्याला कोणत्याही कर्माचा लेप म्हणजे बंध लागत नाही. सूक्ष्मत्वामुळे सर्व वस्तूत असणारे आकाश जसे कोठेही लिप्त होत नाही तसाच सर्वत्र देहात व्यापून राहणारा हा आत्माही लिप्त होत नाही. हे अर्जुना, ज्याप्रमाणे एकटा सूर्य या सर्व जगाला प्रकाशमान करतो त्याप्रमाणे एकटाच क्षेत्रज्ञ आत्मा या सर्व क्षेत्राला प्रकाशित करतो. याप्रमाणे क्षेत्र व क्षेत्रज्ञ या दोहोतील भेद व पदार्थमात्रातून व मूल प्रकृतीतून मोक्ष कसा मिळेल हे ज्ञानदृष्टीने जे जाणतात ते परमश्रेष्ठ पदाला जाऊन पोहोचतात. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील क्षेत्र क्षेत्रज्ञ योग नावाचा 13वा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.